गोड खायची इच्छा झाली तेव्हा फक्त आणि फक्त मोजून दहा मिनिटात बनवून खाता येईल अशी एकदम ज्युशी आणि रसिली एकदम अशी मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी बुंदीची recipe आहे, फक्त दहा मिनिटात तयार होणारी. चला तर मग या recipe ला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर यासाठी आपण पाक तयार करणार आहोत. त्यासाठी ते मी एक वाटी साखर घेतली आहे. फुल एक वाटी साखर आहे आणि एक वाटी साखर घेतली, पाणीही तितकंच आपल्याला एक वाटीच घ्यायचं आहे. जितकं पाणी तितकी साखर घ्यायची. साखर या पाण्यामध्ये छान अशी आपल्याला विरघळून घ्यायची. याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही, काय नाही, फक्त ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आता यामध्ये मी थोडीशी विलायची टाकून घेत आहे. टरफलासोबतच टाकून घेतली जेणेकरून त्याचा फ्लेवर या पाण्याला लागेल. तुम्ही यामध्ये केशर देखील घालू शकता किंवा या पाकामध्ये फूड कलर पण वापरू शकता, पण पाकामध्ये फूड कलर वापरलेला नाही. आणि यातील पूर्ण साखर विरघळलेली. आता मी गॅस बंद करते आणि यावर एक झाकण ठेवून आपण हे पातेलं बाजूला ठेवून देणार आहोत. आता इथे मी घेतलं आहे एक पातेलं, त्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. जितकी आपण साखर घेतली त्या साखरेनुसार आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. ते पातेलं छोटं पडत होतं त्यामुळे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये हे पीठ ट्रान्सफर केलं. जितकी आपण साखर घेतली तितकंच इथे बेसन पीठ वापरायचे. परफेक्ट प्रमाण असेल तर आपली बुंदीसुद्धा एकदम परफेक्ट होते. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं आहे. बॅटर आपल्याला जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, एकदम असं मीडियम ठेवायचं आहे. तर यामध्ये मला थोडंसं आणखीन घट्ट वाटते त्यामुळे मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आता काय करायचं, हाताच्या साहाय्याने याला मिक्स करायचं किंवा तुमच्याकडे व्हिस्कर असेल तर व्हिस्करच्या साहाय्याने पण मिक्स करू शकता. कधी कधी काय होतं, बेसन पिठामध्ये पाणी टाकल्यामुळे गाठी होतात, तर गाठी आपल्याला याच्यात छान व्यवस्थितपणे फोडून घ्यायच्यात. आणि बॅटर तुम्ही पाहू शकता, ते पूर्ण गाठी मी फोडून घेतल्या तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळी नाही आणि घट्टही नाही, एकदम मीडियममध्ये ठेवले आहे मी. आता यात ना मी थोडासा फूड कलर टाकणार आहे जेणेकरून कलरही छान येतो आणि जे आपण हलवाईमधून boondi विकत आणतो ना त्या बुंदीला कसा कलर असतो तसा सेम कलर येतो, त्यामुळे फूड कलर टाकून घेतलेला आहे. ऑरेंज फूड कलर आहे हा. आणि हे बघा, फूड कलर टाकल्यामुळे या बॅटरला किती छान रंग आलेला आहे आणि मस्तपैकी बॅटर तयार आहे. आता boondi तळण्यासाठी इथे ना आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम हवं आहे. आणि इथे मी झाऱ्या घेतला आहे, झाऱ्यावर हे बॅटर टाकून अशा पद्धतीने हे बॅटर इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बॅटर टाकल्यानंतर या झाऱ्याला आपल्याला जास्त हलवायचे नाही, फक्त टॅप टॅप करायचं जेणेकरून आपोआप boondi यामध्ये पडली जाते. एकदम गोलाकार अशी मोत्यासारखी boondi तयार होते, तुम्ही पाहू शकता. थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये हे सगळं घालायचं आहे, सगळं एकदाच बॅटर टाकायचं नाही. एकदाच बॅटर टाकायला जाल तर त्याच्या पूर्ण अशा गाठी होत जातील, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला ही प्रोसेस करायची. आणि तेल इथे आपल्याला एकदम कडकडीत गरम हवं आहे, जितकं तेल छान गरम असेल तितकी छान आणि व्यवस्थित तळली जाते. आता यातील मी थोडंसं बॅटर यामध्ये घालून ही boondi करून घेतली. अगोदर ही एवढीच boondi आपण तळून घेणार आहोत. तर या इथे पटकन ही तळली जाते, जास्त वेळ पण लागत नाही हिला तळण्यासाठी. तर हे बघा, इथे पूर्णपणे boondi छान तळली गेलेली, याला कलर पण छान आलेला आहे थोडासा लालसर. आता ही boondi मी तेलातून बाजूला काढून घेत आहे.
बरेच जणांना काय होतं की boondi करायची म्हटलं की भरपूर वेळ येतो किंवा बरेच जणांना कंटाळा येतो, पण तुम्ही फर्स्ट टाईम जरी ट्राय केली ना तर तरीसुद्धा तुम्हाला एकदम अशी इझी जमेल अशी मस्त प्रोसेस आहे. मी पण फर्स्ट टाईमच बनवली. सगळी boondi तेलातून काढून घेतली आणि परत दुसरा घाणा या झाऱ्यावर घालून आपण अशाच पद्धतीने boondi करून घेणार आहोत. तर हे बघा, अशाच पद्धतीने बॅटर यावर झाऱ्यावर टाकून घ्यायचं. जास्तही टॅप करायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला याला टॅप करायचं आहे. जसं जसं बॅटर यावर टाकत जाऊ तसं तसं ते ऑटोमॅटिक ही boondi खाली पडली जाते. आणि इथे ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅटर पातळ करायचं नाही. आपण बॅटर पातळ केलं तर ती boondi एकदम अशी चपटी होईल, त्यामुळे थोडंसं असं घट्टसरच बॅटर ठेवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. आणि हलक्या हाताने याला टॅप करायचं, जास्त जोरात टॅप करायला जाल तर ते एकदम त्या बुंदीच्या गाठी गाठी होतात. आणि जर एकदम सुटसुटीत boondi हवी असेल तर बॅटर टाकल्यानंतर झाऱ्याला तसाच हातात पकडून धरायचं, नंतर शेवटला टॅप करायचं, जेणेकरून एकदम अशी सुटसुटीत boondi तयार होते. ही सुद्धा boondi मी तेलामध्ये छान अशी तळून घेतलेली. तुम्हाला जर अशी खारी boondi हवी असेल तर तुम्ही अगोदर थोडंसं बेसन पिठामध्ये मीठ पण टाकू शकता, पण आज आपण ही गोड बनवणार आहोत त्यासाठी मिठाचा वापर केला नाही. तर हे बघा, सगळी boondi तयार करून झाली आणि एकदम अशी सुटसुटीत झाली, कसल्याही गाठी तयार झाल्या नाही. तुम्हाला एक मी थोडीशी फोडून पण दाखवते. तर हे बघा, तळलीसुद्धा एकदम छान व्यवस्थित. यामध्ये तुम्ही थोडासा कढीपत्ता शेंगदाणा घालून सुद्धा अशाच पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. आता काय करायचं, जे पाक आपण सर्वात बनवून घेतला होता त्या पाकामध्ये सगळी boondi घालायची. तर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक आपल्याला अगोदर गरम करायचा. अगोदर पाक तयार करून घेतल्यामुळे पाक थंड होतो. boondi टाकता वेळेस पाक आपल्याला गरम करायचा, म्हणजे गरम पाकामध्ये boondi छान व्यवस्थितपणे मिक्स होते आणि एकदम त्यामध्ये जो पाक आहे तो छान मुरतो. आणि सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं. मिक्स करून यावर आपण एक झाकण ठेवून साधारणतः अर्धा तास ही boondi अशीच ठेवायची. अधूनमधून याला थोडंसं मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळी ही बुंदीला हा पाक छान व्यवस्थित मुरला जाईल. तर मी साधारणतः अर्धा तास ह्या बुंदीला असंच ठेवलं होतं. मस्तपैकी ते आपली मस्त अशी हलवाई स्टाईल boondi बनवून तयार आहे. याला आपण नुकती देखील म्हणू शकतो. एकदम अशी रसिली, जुशी आणि खायला बघा एक नंबर लागत होते. खरं सांगते, मी तर आज फर्स्ट टाईम बनवली तर एवढी भारी झाली होती ना. आणि कधी कधी एखादा आपण पदार्थ बनवला तर तो एकदम परफेक्ट झाला तर त्याचा आनंद गगनातच मावतो आणि त्याचा आनंद काय असतो हे फक्त ज्याची त्यालाच माहीत असतं. तर मी सुद्धा फर्स्ट टाईम बनवली तर खरंच अप्रतिम झाली होती. आता मी बाहेरून boondi विकत आणणारच नाही, मी घरच्या घरी झटपट बनवते आणि फक्त दहा मिनिटात तयार होते बरं का. जास्त तामझाम न करता, जास्त वेळ वाया न घालवता फक्त दहा मिनिटात बनवून ही boondi तयार झाली. खायला तर खरंच खूप छान लागते. अशी वाटत होती की हलवाईच्या दुकानातूनच आपण ही विकत आणली आणि एकदम अशी रसिली, एकदम अशी ज्युशी आपली boondi बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.